जसं की मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की म्हणजे आपण म्हणजे ओमच्या घरून नवरदेव निघणार होता विवाहस्थळाकडं. तर त्या पद्धतीनं ओमची आई आणि आत्या दोघींनी गाडीची आणि नवरदेवाची पूजा केली, नवरदेवाचं औक्षण केलं आणि गाडीची पूजा केली. पाणी वगैरे टाकून टायरवर, आणि त्या टायरखाली एक नारळही ठेवण्यात येतं. जसं की आपण शुभ कार्याला निघालो की नारळ त्या टायरखाली ठेवलं जातं, त्या पद्धतीने ही सगळी पूजा झाली आणि तिकडं नवरदेव रवाना झाला. नवरदेव विवाहस्थळाजवळ पोहोचल्यानंतर अशा बँड बाजाच्या गजरात नवरदेवाचं स्वागत करण्यात आलं होतं. आम्ही सगळे इथं आल्यावर बघू शकता तुम्ही की मंगल कार्यालयाच्या बाहेर डी जे तर लावलेला होताच, डी जे बाजूला उभाच आहे हा, आणि ऊन पण फार होतं त्यावेळेला. तर त्या पद्धतीनं म्हणजे सगळं तयारी होती. बरे मंगल कार्यालयात गेल्यानंतर म्हणजे नवरदेवाची तिथं म्हणजे सगळं आहेर वगैरेची जी प्रक्रिया झाल्यानंतर नवरदेव परण्या काढण्यात आला. अर्थात म्हणजे परण्या म्हणजेच काय, मारुतीच्या मंदिराला पाया पडायला जात असतात. त्या पद्धतीनं मंदिरात गेलो होतो आम्ही. तिथं नवरदेवानं ड्रेस चेंज केला. ही सुद्धा एक प्रथा असती, मंदिरात ड्रेस चेंज करायची असती, नवीन कपडे, आणि जे लग्न लावण्यासाठी वापरले जाते तेच कपडे इथं परिधान केले जाते, त्यानुसार ते कपडे घातले. यावेळी ओम आणि सुदर्शन नवरदेव रामाची सगळी म्हणजे तयारी करत होते. ओमनं इथं सुद्धा रामाचा काय थोडाफार मेकअप होता, थोडाफार तो कंप्लीट केला. आणि ते मुंडावळे आणि जे म्हणजे टोप घातल्यामुळं जो घाम आला होता तर ते म्हणजे सगळं व्यवस्थित चेहरा केला. ऊन फार होतं ना, त्यामुळं सारखं म्हणजे गरमी फार होती मंदिरातही. तर त्या पद्धतीनं सुदर्शन आणि ओम दोघांनी पण राम रामाची तयारी केली आणि टोप घातल्यानंतर मग सगळे हे सगळे आम्ही तिथेच थांबलेलो होतो. काही जण मंदिराच्या बाहेर होते. मग रामाने मारुतीरायाचं दर्शन घेतलं. मारुतीरायाचं दर्शन घेण्यासाठी देवाऱ्यात गेला होता राम. आणि हे दर्शन झाल्यानंतर मग काय लग्नाची घाई होणार होती, कारण परण्या परत जाणार होता आणि परत जाताना फार धमाल होणार होती. हे पण तेवढंच खरं होतं, कारण डी जे लावलेला होता. येताना आम्ही उन्हामुळं कोणीही नाचलं नव्हतं, पण म्हटलं की मंदिरातून परत जातानाच जो नाचण्याचा कार्यक्रम होणार आहे तो फिक्स होता. इथंच मग विजू पण होता. आज आहे रामाचं लग्न आणि रामाच्या लग्नातच पुढचा नवरदेव आहे, अपकमिंग अपकमिंग नवरदेव म्हणजे विजय, विजय वराडे. विजय वराडेचं लग्न पुढच्या काही महिन्यातच राहणार आहे.
तर मित्रांनो, माझं लग्न आहे नऊ जुलैला येत्या महिन्यात. तर नऊ जुलै अं, मी तारीख आता माझ्या स्पेशल व्हिडिओमध्ये सांगणार आहे कधी आहे लग्न, तर त्यामध्ये करू.
हां,
तर नऊ जुलैला लग्न आहे, तर तुम्ही नक्की ये जा माझ्या लग्नाला. आता सध्या जाणार आम्ही रामभैयाच्या लग्नाला.
तयारी झालेली आहे आणि इथं परण्या दर्शनाला आला होता. आता निघतोय आपण.
मी म्हटल्याप्रमाणे मग नाचण्याचा कार्यक्रम सुरू झाला. परण्या मंगल कार्यालयात जाताना जो होता त्यावेळेस आमच्यासोबत रामने सुद्धा डान्स केला. दीपकनं जो डी एस के तुम्ही मला माहिती असेल, डी एस केनं नवरदेवाला खांद्यावर घेऊन डान्स केला होता. आणि सगळ्या डान्स करताना सगळेच सामील झाले होते. इकडं ओम आणि कोमलताईंनी सुद्धा म्हणजे या गाण्यावर, वेगवेगळ्या गाण्यावर थिरकताना पाहायला मिळाले सगळ्यांना. आणि धमाल मस्ती आली होती, सगळे म्हणजे मज्जा आली होती. आणि हे ओम, कोमलताई आणि रामा नवरदेव गाडीतून खाली उतरून सगळे नाचत होते. आणि ओमच्या सासूबाई ज्या आहे त्या सगळ्यांवर म्हणजे पैसे जे ओवाळत असतात त्या पद्धतीने ओवाळून त्या ह्यांना देत होते. तर खा खूप छान क्षण होता हा. आणि ओम आणि कोमलताई आणि परी यांच्या डान्सनं तर सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं होतं. ते जबरदस्त झालं होतं. आणि मग असं करत करत आम्ही एक अर्ध्या एक तासात मंगल कार्यालयासमोर आलो. मंगल कार्यालयासमोर सुद्धा ओम आणि सगळ्या फॅमिलीनं खूप छान डान्स केला, थिरकले सगळ्या वेगवेगळ्या. आणि यावेळी डी जे नव्हता विशेष म्हणजे या बँडच्या तालावर सगळे थिरकत होते. तर ही पण मजा वेगळीच होती, कारण पूर्वी जे आहे ट्रेडिशनल पद्धतीने बँड बाजाच लावला जायचा, पण आता मागच्या काही काळात डी जे आला आणि सगळं नाचण्याचे आणि याचे पद्धतीच बदलून गेल्या. पण पारंपरिक जे आहे बँड बाजा हे कधी अजूनही सुटले नाही लग्नात. प्रत्येक लग्नात हे असतात. ही वाजंत्री असल्याशिवाय लग्न झाल्याचं वाटतच नाही. इथे बघा ओमची मामी, ओमची आई, सगळेच सगळेच म्हणजे अगदी सगळी फॅमिली होती इथं. मजा आली सगळं झाल्यानंतर.
त्याच वेळी दुसरीकडं.
इकडं जेवणाच्या पंक्ती सुरू होत्या, कारण लग्नाला खूप उशीर झाला होता. लग्न सुम एक ते दोन तास, दीड तास लेट झालं होतं, त्यामुळं जेवून पंक्ती उठ उठल्या होत्या. आणि दुसरीकडं पंक्ती उठल्यानंतर लग्नही लागलं होतं. तर लग्नाचा व्हिडिओ स्पेशल आहे, तर तो मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणारच आहे. त्यामध्ये म्हणजे कशी एंट्री झाली वगैरे. तोपर्यंत गुड बाय.